संपतराव गराडे, संस्थापक, वन्यजीव रक्षक मावळ संस्था. आज तळेगाव दाभाडे येथे गणेश विसर्जन आहे, तर सर्वांनी नगर परिषदेने नेमून दिलेल्या मूर्तिदान किंवा विसर्जन कुंडामध्येच विसर्जन करावा, कारण की काल बेडसेगाव येथे एक दुर्घटना घडली. त्या ठिकाणी गणपती विसर्जन करताना खाणीमध्ये वडील व त्यांचा मुलगा दोघंही पाण्याचा खोलीचा अंदाज न आल्यामुळे पाण्यात जाऊन त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर सर्वांना नम्र विनंती आहे की सर्वांनी कुणीही खो खोल पाण्यात जाऊ नये किंवा विहिरीत तलावात जाऊ नये. जे आपल्या नगर परिषदेने नेमून दिलेलं आहे विसर्जन कुंड, त्या ठिकाणी विसर्जन करावं किंवा मूर्तिदान करावं. धन्यवाद.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.